मनमाडकरांच्या पाण्याचा दुष्काळ आता संपणार आहे. लवकरच मनमाडकर नागरिकांना पुरेसं पाणी मिळणार आहे. बाळासाहेब ठाकरे करंजवन ते मनमाड या 90 किलोमीटर पाईपलाईनचं काम आता पूर्ण झालंय आणि शहरातल्या काही भागांमध्ये उभारण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्यांना पाईपलाईन जोडण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. मध्य रेल्वेच्या ताफ्यामध्ये असलेल्या 1107 इंजिनपैकी 636 इंजिनला आता एसी बसवण्यात आलेत. त्यामुळे प्रवाशांसोबत आता लोको पायलट देखील एसीमधून प्रवास करणार आहेत. नॅशनल फेडरेशन ऑफ इंडियन रेल्वेमॅनसह विविध संघटनांची रेल्वे मंडळासह झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षेमार्फत LLB तिसऱ्या आणि पाचव्या वर्षाच्या अभ्यासक्रमांच्या CET प्रवेश देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळतोय. या परीक्षेसाठी पुन्हा एकदा मुदत वाढ देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना उद्यापर्यंत अर्ज भरता येणार आहेत. CET परीक्षा 3 मे आणि 4 मे रोजी घेण्यात येणार आहे. मुंबई महापालिका प्रशासनानं मालमत्ता कराच्या वसुलीसाठी कंबर कसली आहे. महापालिकेच्या कर निर्धारण आणि संकलन विभागाला आतापर्यंत 5,500 कोटी रुपयांहून अधिक महसूल जमा झालाय. पालिकेला उद्दिष्टाच्या 91% करवसुली करण्यात यश आलं. 100% करवसुलीसाठी कर निर्धारण आणि संकलन विभाग प्रयत्न करत आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये यावर्षी गव्हाचं उत्पन्न चांगलं झालंय. मात्र शेतकऱ्यांना गव्हाला योग्य दर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. गव्हाला प्रति क्विंटल 3,500 पर्यंत दर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. धुळे जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलाय. वाढत्या उन्हामुळे कांदा पिकावर करपा पडायला आता सुरुवात झाली आहे आणि या करपा रोगामुळे कांद्याच्या उत्पादनामध्ये घट होणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. सांगलीच्या पलूसमध्ये शेतकऱ्याची मिरची पिकावर अज्ञातानं तणनाशक फवारणी केली, त्यामुळे मिरची पीक करपून गेले. शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. पोलीस ठाण्यामध्ये अज्ञाताविरोधात तक्रार करण्यात आली आहे. मुंबईतल्या कमाल तापमानामध्ये काहीशी घट होण्याची शक्यता आहे. पुढच्या 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी हवामान विभागानं अंदाज व्यक्त केला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात आकाश निरभ्र राहील असा हा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डवाडीमध्ये जिजाऊ रथयात्रा काढण्यात आली. यावेळी यात्रेवर मुस्लिम बांधवांनी पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत केलं. मराठी समाजामध्ये जागृती करण्यासाठी रथयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सिडकोला रॉयल्टीचे 21 कोटी रुपये परत मिळणारे. सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई विमानतळ प्रकल्पाचं काम केलं जात आहे आणि या कामासाठी केलेलं गौण खनिज उत्खनन भरावाच्या अनुषंगानं ही रॉयल्टी भरलेली होती. या रॉयल्टीचे 21 कोटी सिडकोला परत करण्याचे निर्देश महसूल विभागानं रायगड जिल्हाधिकाऱ्यांना दिले. धारावी पुनर्विकास प्रकल्पात आतापर्यंत 63,000हून अधिक झोपड्यांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. 89,000हून अधिक झोपड्यांना क्रमांक देण्यात आलाय आणि मागच्या सर्वेक्षणात तुलनेत सध्याच्या सर्वेक्षणात तळमजल्यावरच्या भाडेकरूंची घरं आणि वरच्या मजल्यावरील बांधकामांचा समावेश आहे.
मध्य रेल्वेवर शनिवारी मध्यरात्री पॉवर ब्लॉक घेतला जाणार आहे. कल्याण आणि बदलापूर दरम्यान ओव्हरब्रिजच्या गर्डर्सच्या लॉन्चिंगसाठी, डी लॉन्चिंगसाठी हा ब्लॉक असेल. नव्या पाईपलाईन तसंच पुलाच्या बांधकामासाठी हा ब्लॉक महत्त्वाचा आहे. शनिवारी मध्यरात्री 1:30 वाजल्यापासून रविवारी पहाटे 4:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. कोटीवधी रुपयांची माया जमवल्याचा आरोप असलेले उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या घराची पाहणी करण्यात आली. न्यायाधीशांच्या समितीनं ही पाहणी केली. काही दिवसांपूर्वी घरात जळालेल्या नोटांचा ढीग आढळल्यानं न्यायाधीश वर्मा हे चर्चेत आहेत. शिरूरच्या शिनगरवाडीमध्ये दोन गावांमध्ये पाण्यासाठी संघर्ष झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तरुणांना समजावून हा वाद मिटवलाय. मुंबई महापालिका म्हाडाच्या वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या इमारतींना पाणी पुरवठा करते. मात्र म्हाडानं पालिकेचे 52 कोटी रुपयांचं पाणी बिल थकवलंय. या बिलाचा तात्काळ भरणा केला जावा, अन्यथा पाणी कनेक्शन तोडण्याची कारवाई करण्याचा इशारा पालिकेनं म्हाडाला दिलाय. मुंबई शिक्षण हक्क कायद्यांतर्गत दुर्बल वंचित घटकातल्या 25% विद्यार्थ्यांची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी प्राथमिक शिक्षण संचालकांनी मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता 1 एप्रिलपर्यंत पहिल्या प्रतीक्षा यादीमधील विद्यार्थ्यांचे प्रवेश करता येणार आहे. राज्यात उन्हाचा कडाका वाढलाय. विद्यार्थ्यांना याचा त्रास जाणवू लागलाय. त्यामुळे पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सकाळच्या सत्रात घ्याव्यात, अशा सूचना आपत्ती व्यवस्थापन विभागानं शालेय शिक्षण विभागाला दिल्या. सांगलीच्या मिरजेमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे घरांचे पत्रे देखील उडून गेलेत. पावसामुळे अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा देखील खंडित झालाय. त्यामुळे शहरातल्या जनजीवनावर आणि आठवडी बाजारावर परिणाम झालाय. सांगलीच्या मिरजेमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे घरांचे पत्रे देखील उडून गेलेत. मात्र उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना अवकाळी पावसानं हा दिलासा दिलाय. सिंधुदुर्ग आणि गोव्यामध्ये अचानक जोरदार पावसामुळे हजेरी लावली. जोरदार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसामुळे सिंधुदुर्गातल्या राज्यमार्गावर झाड कोसळल्यामुळे वाहतूक ठप्प होण्याचा धोका निर्माण झालाय. कोल्हापूरमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. कोल्हापुरातल्या अनेक भागात तुरळक पाऊस झाला. ऐन उन्हाळ्यामध्ये पाऊस झाल्यानं हवेत काहीसा गारवा निर्माण झाला. उकाड्यामुळे हैराण झालेल्या कोल्हापूरकरांना हा दिलासा मिळाला. मुंबई महानगरपालिकेनं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर 50 बचत गटांना एकत्र आणून पुरणपोळी महोत्सव सुरू केला. त्यामुळे मुंबईकरांना पुरणपोळी ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध होणार आहे. महिला सशक्तीकरणासाठी महानगरपालिका सतत महिलांना वेगवेगळे व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. भंडारा जिल्ह्यातल्या महाबोधी महाविहार आंदोलन कृती समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. महाबोधी विहार मुक्त करावेत तसंच विहाराचं संपूर्ण नियंत्रण हे बौद्ध धर्मियांकडे द्यावं या मागणीसाठी आंदोलन केलं. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं बौद्ध बांधवांनी सहभाग घेतला.
बँकॉकहून मुंबईत येणाऱ्या तरुणाला गांजाची तस्करी केल्या प्रकरणात विमानतळावर सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. यामध्ये 400 ग्रॅम गांजा आढळलाय आणि या गांजाची किंमत जवळपास 40 लाख रुपये इतकी आहे. मुंबई सेंट्रल उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं कागदपत्रांअभावी आणि नियमभंग करणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाई केली. या कारवाईमध्ये 15,000 वाहनांवर कारवाई केली आहे. आरटीओनं 12,90,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे. शिरूर तालुक्यातल्या कारेगावमध्ये किरकोळ कारणावरून तरुणांवर कोयत्यानं हल्ला झाला. या प्रकरणात 7 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान तरुणाला शासकीय रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. जिल्ह्यातला तापमान हे 40 अंशांहून अधिक असण्याचा अंदाज आहे. त्या नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
अशा पद्धतीने आपल्या मयत महिलेचा.
रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना राज्य मानवी हक्क आयोगानं नोटीस बजावली आहे. खवसावाडीमध्ये रस्ता नसल्याने एका महिलेचा उपचारांअभावी मृत्यू झाला. या प्रकरणात तक्रार दाखल केल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना पुढचे 4 आठवड्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. अकोला जिल्ह्यातल्या रुईखेडमध्ये आग लागल्यानं शेतातल्या गव्हाचं पीक जळून खाक झालं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. आगीमध्ये संपूर्ण पीक जळाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. नागरिक करतायत. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दूध आंघोळ आंदोलन करण्यात आलं. दुधाचे थकीत अनुदान ताबडतोब मिळावं तसंच दुधाला 40 रुपये दर मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. शासनानं शब्द देऊन देखील दुधाचे दर वाढवले नाहीत असा आरोप आंदोलकांनी केला. सातारा महानगरपालिकेसमोर नागरिकांनी आंदोलन केलं. कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये काही लहान मुलं थोडक्यात बचावली. घटनेनंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी परिसरातलं सीसीटीव्ही फुटेज एकत्र करून नगरपालिकेच्या समोर आंदोलन केलं. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर बौद्ध अनुयायांनी मोर्चा काढला. महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावेत या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येनं अनुयायी सहभागी झाले. अकोल्यामध्ये प्रकल्पग्रस्तांनी अनोखं आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उठाबशा काढत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. प्रकल्पांसाठी जमिनी देऊन आमचं चुकलं का असा सवाल या प्रकल्पग्रस्तांनी केला. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नागरिकांनी आंदोलन केलं. शहरातल्या खोदलेल्या रस्त्यांविरोधात नागरिक संतप्त झाले. अनेक दिवसांपासून रस्ते अपूर्ण अवस्थेत असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
कल्याणमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झाला. कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले. दोन्ही गटाचा एकमेकांवर मारहाणीचा आरोप आहे. प्रभागातल्या पाणी प्रश्नावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. नाशिकचा बनावट जिल्हाधिकारी बनावट विभागीय आयुक्त असल्याचं भासवून अनेक लोकांना गंडा घातलाय. आरोपीनं पोलिसांची जमीन सरकारकडून घेऊन कॉलनी बनवून ते 1,20,000 रुपयांना विकणार असल्याचं सांगत अनेक लोकांची फसवणूक केली. या प्रकरणात पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. पुण्याच्या शिरूरमध्ये अष्टविनायक महामार्गावर चोरट्यांनं महिलेचं 2 तोळ्याचं मंगळसूत्र हिसकावलं. या प्रकरणात रांजणगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यवतमाळच्या दारव्हा शहरात भर दिवसा चोरीची घटना समोर आली आहे. बंदुकीचा धाक दाखवून दरोडेखोरांनी एका किराणा व्यावसायिकाच्या घरात शिरून पैसे आणि सोनं चोरलं. चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. पोलिसांकडून पुढचा तपास सुरू झाला आहे. सोलापूरमध्ये विजापूर नाका ते सैफुल रोड इथं मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. महापालिका आयुक्तांनी पोलीस उपायुक्तांसह अतिक्रमण जागेची पाहणी केली आणि यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेलं अतिक्रमण स्वतःहून काढून टाकावं असं आवाहन पालिका आयुक्तांनी अतिक्रमणधारकांना केलंय. नांदेडच्या हादगावमध्ये कुकरचा भीषण स्फोट झाला. शेतात हळद शिजवण्याचं काम सुरू होतं आणि कुकरमध्ये हळद शिजवत असताना अचानक कुकरचा भीषण स्फोट झाला. या स्फोटामध्ये 4 शेतकरी जखमी झालेत. जखमींपैकी एकाची प्रकृतीही चिंताजनक आहे. कल्याणमधल्या उंबर्डे इथं कचरा सेग्रिगेशन प्रकल्पातल्या कचऱ्याला भीषण आग लागली. या आगीमुळे संपूर्ण परिसरात धुराचं साम्राज्य होतं. दरम्यान अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलंय. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर सोनू सूदच्या पत्नीचा अपघात झाला. अपघातात सोनाली सूद आणि मेहुणी सुनीता जखमी झाले. दोघींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वाशिमच्या घोटामध्ये अज्ञात व्यक्तीनं 3 शेतकऱ्यांच्या शेतातलं साहित्य जाळून टाकलं. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालं. नुकसानीचा पंचनामा करून आर्थिक मदत करावी तसंच आरोपीला अटक करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. अकोल्यामध्ये शिवसैनिकांनी कॉमेडियन कुणाल कामरा याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील आक्षेपार्ह वक्तव्य केल्या प्रकरणात कार्यकर्त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. सोनं चांदीच्या दरामध्ये घसरण झाली आहे. सोन्याच्या दरामध्ये 1000 रुपये तर चांदीच्या दरामध्ये 2000 रुपयांची घसरण झाली आहे. सोनं प्रति तोळा आता 91,000 तर चांदी प्रति किलो 1,01,000 रुपये इतके झाली आहे. वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना निवृत्त वेतन देण्याची घोषणा कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी विधानसभेत केली. कामगारांना दरवर्षी 12,000 निवृत्ती वेतन देण्यात येणार असल्याची घोषणा फुंडकरांनी केली. पन्हाळ्यावरील शिवस्मारकाला 10 कोटींचा निधी मंजूर झालाय. एकनाथ शिंदेंनी शिवप्रेमींच्या मागणीला मंजुरी दिली आहे. नगरविकास विभागाच्या माध्यमातून हा निधी मंजूर केला आहे. अकोल्यामधल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये महिला सक्षमीकरण मेळावा घेण्यात आला.
अकोल्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात महिला सक्षमीकरण मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमात विदर्भातल्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 13 कर्तबगार महिलांचा सन्मान करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून विद्यापीठ विदर्भातल्या कृषीसह इतर अनेक क्षेत्रातील महिलांचा सन्मान करत आहे. अकोला महानगरपालिकेचा 2025-26चा अर्थसंकल्प सादर झालाय. महापालिकेचे आयुक्त सुनील लहाने यांनी 10 कोटींचा अर्थसंकल्प सादर केला आणि यामध्ये कुठली नवीन दरवाढ करण्यात आली नाही, त्यामुळे सर्वसामान्यांना हा दिलासा मिळाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 12 एप्रिलला रायगडच्या दौऱ्यावर येणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं रायगड किल्ल्यावर शिवरायांना ते अभिवादन करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना टोला लगावला. कितीही प्रयत्न करा, आम्ही पायात पाय घालणारे नाही, आम्ही हातात हात घालून राज्यकारभार चालवणारे आहोत, अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली.